नमस्कार प्रेक्षक हो, पारू या मालिकेच्या 29 डिसेंबरच्या म्हणजे उद्याच्या भागात तुम्ही पाहणार आहात. नानू पार्वतीला किचनमध्ये काहीतरी विचारत असतो, तेवढ्यातच तिथं आदित्य जातो. हे त्याला पाहवत नाही. तेव्हा तो नानूला सांगू लागतो, हे बघ नानू, पार्वती माझी जबाबदारी आहे. I am really sorry. तिला काही कोण बोललं ना तर मला अजिबात सहन होत नाही. हे ऐकताना पारूच्या मात्र डोळ्यातून घळाघळा पाणी येत असतं आणि पारू मनातच स्वतःला विचारते, का सहन होत नसेल बरं आदित्य सरांना मला कोण काही बोललेलं? त्यानंतर आता पारू जाण्याची वेळ होत असते. पारू तिचं गाठोडं घेऊन तिथून बाहेर पडत असते. जाता जाता तिला नानू अडवतो आणि सांगतो, पारू, तुझ्या नवऱ्याला ना तिच्यापासून दूर ठेव. पारूला मात्र आश्चर्य वाटतं. पारू विचारू लागते, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे मला कळलं नाही. तेव्हा नानू सांगू लागतो, तुझा नवरा म्हणजे आदित्य सर, त्यांना त्या अनुष्का मॅडमपासून दूर ठेव. आता हे ऐकून मात्र पारूला आश्चर्याचा धक्काच बसतो. तिला आता समजून चुकलेलं असतं की नानूला माझ्या लग्नाबद्दल कळलेलं आहे. तर प्रेक्षक हो, आजचा प्रोमो तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.